अकाली केस पांढरे होतायत? अरे, ही समस्या आजकाल खूपच कॉमन झाली आहे. पण घाबरू नका. चांगली बातमी ही आहे की यावर खरंच नैसर्गिक उपाय आहेत. आज आपण या समस्येच्या अगदी मुळाशी जाऊन त्यावरचे काही जबरदस्त उपाय शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर सगळ्यात मोठा प्रश्न, जे केस अकाली पांढरे झाले आहेत ते पुन्हा नैसर्गिकरित्या काळे होऊ शकतात का? शक्य आहे का हे? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधूया. आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? तर आधी आपण समस्येचं मूळ पाहू, मग केसांवर बाहेरून कोणते उपचार करता येतील ते बघू, त्यानंतर आतून पोषण कसं द्यायचं ते समजून घेऊ, मन आणि शरीराचा काय संबंध आहे ते पाहू आणि शेवटी निरोगी केसांचा मार्ग कोणता आहे ते ठरवू. चला तर मग पहिल्या टप्प्याकडे वळूया, समस्येचं मूळ. म्हणजे केस अकाली पांढरे का होतात हेच जर समजलं नाही तर त्यावर योग्य उपाय करणं खूपच कठीण होऊन जाईल, बरोबर ना? सगळ्यात आधी एक गोष्ट स्पष्ट करूया. नैसर्गिकरित्या केस पांढरे होणं आणि अकाली पांढरे होणं यात खूप मोठा फरक आहे. वयानुसार केस पांढरे होतातच, ती एक नॉर्मल बायोलॉजिकल प्रोसेस आहे. पण जेव्हा हेच कमी वयात घडतं तेव्हा ते आपलं शरीर आतून काहीतरी सिग्नल देत असल्याचं लक्षण असू शकतं. तर यामागे सायन्स काय आहे? आपल्या केसांच्या रंगाचं मूळ कारण आहे मेलॅनिन नावाचे एक रंगद्रव्य. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या केसांची नैसर्गिक शाई आहे. जेव्हा याचं उत्पादन कमी होतं तेव्हा केस पांढरे दिसायला लागतात. आता जरा आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहूया. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरात एक पित्त दोष असतो, म्हणजे शरीरातली उष्णता आणि पचनशक्ती. जेव्हा हे पित्त वाढतं, म्हणजे शरीरात उष्णता आणि ॲसिडिटी वाढते, तेव्हा केस अकाली पांढरे होऊ शकतात. ही अतिरिक्त उष्णता थेट केसांच्या मुळांवर परिणाम करते. आणि हे शरीरातलं संतुलन बिघडतं का? तर यामागे आपली आजकालची जीवनशैलीच आहे. सततचा स्ट्रेस, राग, चुकीचा आहार, म्हणजे खारट, तळलेले, पॅकेटमधले पदार्थ खाणं, अपुरी झोप, ह्या सगळ्या गोष्टी पित्तदोष वाढवतात आणि मग त्याचा परिणाम केसांवर दिसू लागतो. बरं, कारणं तर बरीच झाली. आता आपण उपायांकडे वळूया. सगळ्यात आधी केसांवर बाहेरून कोणते उपाय करता येतील ते पाहू. हा एक अगदी साधा आणि एकदम प्रभावी आणि एकदम घरगुती उपाय आहे, जास्वंद आणि दह्याचा हेअरपॅक. जास्वंदाची पावडर दह्यामध्ये मिसळून पेस्ट बनवा, केसांच्या मुळांना लावा, साधारण अर्धा पाऊण तास ठेवा आणि मग धुवून टाका. हा पॅक केसांना मस्त थंडावा देतो आणि पांढरे होण्यापासून बचाव करतो. केसांच्या पोषणासाठी तेल लावण्याला तर तोडच नाही. विशेषतः भृंगराज तेल, ज्याला केसांचा राजा म्हणतात, आणि आवळा तेल हे केसांचा नैसर्गिक रंग टिकवून ठेवण्यासाठी ओळखले जातात. आणि कढीपत्त्याचं तेल, ते तर तुम्ही अगदी सहज घरीही बनवू शकता. हे किती खरं आहे, नाही का? विचार करा, जसं झाडाला पाण्याची गरज असते तसंच आपल्या निरोगी केसांसाठी टाळूला तेलाची गरज असते. कारण मुळं मजबूत तरच केस निरोगी राहणार. ठीक आहे, बाहेरून तर आपण काळजी घेऊच, पण आता आपण अंतर्गत पोषणाकडे वळूया.
कारण केसांचं खरं आरोग्य हे आपल्या पोटातून सुरू होतं. आपल्या जेवणामध्ये काही विशिष्ट पोषक तत्व असणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ काजू आणि चण्यामधून मिळणारं कॉपर, दह्यातून मिळणारं व्हिटॅमिन बी आणि अक्रोडातून मिळणारं ओमेगा थ्री. हे सगळे घटक मेलॅनिनच्या निर्मितीसाठी आणि केसांचा रंग टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आयुर्वेदात तर आवळा आणि नारळाला खूपच महत्त्व दिलं आहे. हे पदार्थ शरीरातली अतिरिक्त उष्णता कमी करतात आणि पित्तदोष संतुलित करतात, ज्यामुळे केसांचं आरोग्य आपोआपच सुधारतं. चला आता जरा आणखी खोलात जाऊया. आपली मानसिक स्थिती आणि आपली जीवनशैली केसांच्या आरोग्यावर नेमका कसा परिणाम करते ते पाहू. काही योगासनं तर केसांसाठी अक्षरशः वरदान आहेत, विशेषतः सर्वांगासनासारखी आसनं, ज्या डोकं शरीराच्या खाली येतं. यामुळे काय होतं तर टाळूकडे रक्तप्रवाह वाढतो, केसांच्या मुळांना जास्त ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. आणि या काही छोट्या पण खूप प्रभावी सवयी आहेत, जसं की नस्य म्हणजे नाकात शुद्ध तुपाचे थेंब टाकणे किंवा रात्री झोपताना बेंबीत तेल टाकणे. या क्रिया शरीरातलं संतुलन राखायला मदत करतात. आणि सर्वात महत्त्वाचं, ताणतणाव टाळणे आणि आनंदी राहणे हे केसांच्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. तर मग या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होतीये की निरोगी केसांचा मार्ग कोणता आहे. केस पांढरे होणं थांबवण्यासाठी आपल्याला एक सर्वांगीण म्हणजे होलिस्टिक दृष्टिकोन ठेवावा लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणताही बदल एका रात्रीत होत नाही. या सगळ्या उपायांमध्ये सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला दृश्यमान परिणाम दिसायला साधारणपणे तीन ते चार महिने लागू शकतात. आणि हो, परिणाम खरंच दिसू शकतात. काही प्रकरणांमध्ये असंही दिसून आलं आहे की योग्य उपचार आणि जीवनशैलीत बदल केल्यामुळे केसांच्या मुळातून अक्षरशः नवीन काळे केस उगवलेले दिसले आहेत. म्हणून सारांश हाच आहे की यावर कोणताही एक जादुई उपाय नाहीये. योग्य आहार, व्यायाम, मानसिक शांती आणि केसांची बाहेरून काळजी या सगळ्यांचं मिश्रणच आपल्याला निरोगी काळे केस परत मिळवून देऊ शकतं. आता तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, तुम्हाला अकाली केस पांढरे होण्याची समस्या आहे का आणि तुम्ही यासाठी कोणते उपाय करता? तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आरोग्याशी संबंधित अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आमच्या माहिती मराठीतून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.